वर्षाचे पहिले सूर्यग्रहण आणि शनिगोचर तुमच्या राशीसाठी शुभ की अशुभ, जाणून घ्या सविस्तर. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. 29 मार्च 2025 रोजी होणारे सूर्यग्रहण आणि शनिगोचर तुमच्या राशीवर शुभ परिणाम करेल की आव्हान निर्माण करेल, जाणून घ्या भविष्यवाणी. वैदिक पंचांगानुसार 29 मार्च 2025 रोजी वर्षातील पहिले सूर्यग्रहण होणार आहे. हे सूर्यग्रहण दुपारी 2 वाजून 20 मिनिटांनी सुरू होऊन संध्याकाळी 6 वाजून 16 मिनिटांनी संपेल. याच दिवशी शनिग्रह 7.5 वर्षानंतर मीन राशीत प्रवेश करणार आहे. तसेच पुढील 2.5 वर्ष शनी याच राशीत राहणार आहे. सूर्यग्रहण आणि शनीच्या या राशी बदलाचा दुर्मिळ संयोग काही राशींसाठी लाभदायक तर काहींसाठी आव्हानात्मक ठरू शकतो. सूर्यग्रहण आणि शनीचा मीन राशीत प्रवेश. 29 मार्चला सूर्यग्रहणासोबतच शनी मीन राशीत प्रवेश करणार आहे, ज्याचा परिणाम पुढील 2.5 वर्ष जाणवेल. हा काळ काहींसाठी आव्हानात्मक तर काहींसाठी महत्त्वपूर्ण बदल घडवणारा ठरू शकतो. सूर्यग्रहणाच्या कालावधीत सूर्याची ऊर्जा कमी झाल्यामुळे काहींना मानसिक व शारीरिक अशक्तपणा जाणवू शकतो. काही राशींसाठी हा काळ तणाव व चिंता वाढवणारा असू शकतो, तर इतरांसाठी या काळात नवीन संधी मिळू शकतात. सूर्यग्रहण आणि शनिगोचराचा राशींवर परिणाम. मेष राशीच्या व्यक्तींसाठी सूर्यग्रहण आणि शनीच्या गोचराचा प्रभाव संमिश्र राहील. कामाच्या ठिकाणी काही आव्हाने येऊ शकतात, पण संयम आणि मेहनतीने तुम्ही त्यावर मात करू शकता. शनीच्या मीन राशीत प्रवेशामुळे आरोग्याकडे अधिक लक्ष देणे गरजेचे आहे. तसेच सूर्यग्रहणाच्या प्रभावामुळे कोणत्याही चुकीच्या निर्णयापासून बचाव करण्यासाठी आत्मपरीक्षण करणे आवश्यक ठरेल. वृषभ राशीसाठी हा काळ नवीन संधी घेऊन येईल. शनीच्या मीन राशीत प्रवेशामुळे कुटुंबाची जबाबदारी वाढू शकते, तर सूर्यग्रहणाच्या प्रभावामुळे काही कौटुंबिक समस्या उद्भवण्याची शक्यता आहे. मात्र संयम आणि शांततेने तुम्ही त्यावर योग्य तोडगा काढू शकाल. आर्थिक स्थिती स्थिर राहील, त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही.
मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी सूर्यग्रहण आणि शनीच्या गोचराचा प्रभाव काही प्रमाणात अनुकूल ठरेल. या दरम्यान तुम्हाला करिअरमध्ये नवीन संधी मिळू शकतात, पण शनीचा मीन राशीत गोचर तुम्हाला थोडी मेहनत करण्यासाठी प्रेरित करेल. आरोग्याकडे विशेष लक्ष देणे गरजेचे असेल. तसेच सूर्यग्रहणामुळे निर्णय घेताना स्पष्टता कमी वाटू शकते, त्यामुळे कोणतेही पाऊल उचलण्यापूर्वी नीट विचार करा. कर्क राशीच्या लोकांसाठी सूर्यग्रहण आणि शनीच्या गोचराचा प्रभाव मुख्यतः वैयक्तिक जीवन आणि आरोग्यावर जाणवेल. शनीच्या मीन राशीतील प्रवेशामुळे कौटुंबिक आयुष्यात काही अडचणी येऊ शकतात, पण हा काळ तुम्हाला मानसिक शांती आणि समतोल राखण्यास प्रवृत्त करेल. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ काहीसे आव्हानात्मक ठरू शकतो, त्यामुळे स्वतःची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. सिंह राशीसाठी हा काळ सकारात्मक बदल घेऊन येईल. शनीचा मीन राशीत प्रवेश तुमच्या करिअरमध्ये नवीन दिशा निर्माण करू शकतो, तर सूर्यग्रहणाचा प्रभाव आपल्या आत्मविश्वासावरही पडेल. हा काळ तुमच्यासाठी मेहनतीचा काळ असेल, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या ध्येयाला साध्य करण्यासाठी अधिक प्रयत्न करावे लागतील. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी सूर्यग्रहण आणि शनीच्या गोचराचा प्रभाव थोडा असंतुलित राहील. या काळात तुम्हाला तुमच्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडणे गरजेचे आहे. शनीचा मीन राशीत प्रवेश शिक्षण आणि ज्ञानात नवीन दिशा दाखवू शकतो. सूर्यग्रहणाचा प्रभाव मानसिक आरोग्यावर जाणवू शकतो, त्यामुळे आत्मविश्लेषण आणि ध्यानाची आवश्यकता राहील. तूळ सूर्यग्रहण आणि शनीचा मीन राशीत गोचर तूळ राशीसाठी लाभदायक ठरू शकते. आर्थिक स्थिती अनुकूल राहील आणि कार्यक्षेत्रात महत्त्वपूर्ण बदल अनुभवायला मिळू शकतात. मात्र सूर्यग्रहणाच्या प्रभावामुळे काही कौटुंबिक अडचणी उद्भवू शकतात, ज्यांना संयम आणि समजूतदारपणे हाताळणे आवश्यक राहील. वृश्चिक राशीसाठी सूर्यग्रहण आणि शनीच्या गोचराचा प्रभाव करिअर आणि कौटुंबिक जीवनावर जाणवेल. शनीचा मीन राशीत प्रवेश कार्यक्षेत्रात नवीन जबाबदाऱ्या घेऊन येऊ शकतो, तर सूर्यग्रहणामुळे मानसिक दबाव जाणवू शकतो. या काळात आत्मविश्वास टिकवणे आणि आपल्या कामावर पूर्ण लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे ठरेल. धनुराशीसाठी हा काळ स्वतःला समजून घेण्याचा आणि आत्मनिर्भर होण्याचा असेल. शनीचा मीन राशीत प्रवेशामुळे वैयक्तिक आयुष्यात काही सकारात्मक बदल घडू शकतात, तर सूर्यग्रहण तुम्हाला आत्मविश्लेषण करण्यास प्रवृत्त करेल. हा काळ भविष्यासाठी विचारपूर्वक योजना आखण्याचा आणि स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवण्याचा असेल.
मकर राशीसाठी सूर्यग्रहण आणि शनीच्या गोचराचा प्रभाव प्रामुख्याने व्यावसायिक जीवनावर जाणवेल. शनीचा मीन राशीत प्रवेश तुम्हाला अधिक आत्मनिर्भर होण्यासाठी प्रेरित करेल, तर सूर्यग्रहण कुटुंब आणि नातेसंबंधाविषयी विचार करण्यास प्रवृत्त करू शकते. या काळात धैर्य आणि संयम राखणे महत्त्वाचे ठरेल. कुंभ राशीसाठी हा काळ सकारात्मक बदल घेऊन येईल. सूर्यग्रहण आणि शनीच्या मीन राशीत प्रवेशामुळे करिअरमध्ये नवीन संधी आणि दिशा मिळू शकते. हा कालावधी आत्मनिर्भरता वाढवण्याचा आणि कार्यक्षेत्रात यश मिळवण्याचा असेल. सूर्यग्रहणामुळे काही मानसिक तणाव जाणवू शकतो, पण तुम्ही तो समजवून आणि संयमाने हाताळू शकाल. मीन राशीसाठी सूर्यग्रहण आणि शनीचे गोचर अत्यंत महत्त्वाचे ठरेल. शनीचा मीन राशीत प्रवेश तुमच्या जीवनात मोठे बदल घडवू शकतो. सूर्यग्रहणाचा मानसिक स्थितीवर परिणाम होऊ शकतो, पण हा काळ आत्मनिर्भरता वाढवण्याचा आणि मानसिक शांतता साधण्याचा असेल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मिक विषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.